लोकांनी त्या ठिकाणी बंदी घातली पाहिजे. गावागावामध्ये लोकांनी बॅनर घेऊन चले जाव अमोल कोल्हे बोललं पाहिजे, कारण अमोल कोल्हेने आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कवडीचा विकास या ठिकाणी केला नाही. आणि मग जर अमोल कोल्हे कवडीचा विकास करत नसतील तर त्याला कवडीमोल करण्याचं काम ही जनता नक्की करेल, हा विश्वास या ठिकाणी देतो. आणि शिवाजीरावांच्या घड्याळ या निशाणीवर त्या ठिकाणी समोरचं बटन दाबून या छत्रपतींच्या भूमीतला हा आपला शिलेदार, ज्यांच्या नावातच शिवाजी आहे, खऱ्या अर्थानं छत्रपतींचा वारसा त्या ठिकाणी चालवणारा, सर्व समाजासाठी काम करणारा, ज्यांनी दहा वर्ष आपल्या या लोकसभा क्षेत्राला विकास दाखवला, त्या शिवाजीरावांना पुन्हा एकदा सत्ता येणाऱ्या मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये खासदार म्हणून पाठवा, अशा प्रकारची नम्र विनंती मी आपल्याला करतो आणि ते आपण काम कराल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करून आपण सारेजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलात. शिवाजीरावांचं काम करा, घड्याळाचा प्रचार करा आणि या शिरूर विधानसभेतनं लाखाच्या पुढे मताधिक्य शिवाजीरावांना देऊन एक इतिहास रचा अशा प्रकारचं कळकळीचं आवाहन करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. करावं. तुम्ही तुमच्या ठिकाणी अभिनय करत असाल, परंतु माझ्या या कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या लोकांसाठी पाच वर्षात नेमकं आपण काय केलं ते जरा येऊन या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करा. परंतु पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कुठल्याही गावात संपर्क नाही, कवडीचा निधी या ठिकाणी आणला नाही. उलट पक्षी मला वाटतं खासदार निधी पण आढळराव पूर्णपणाने वापरू शकले नाहीत. ऐंशी टक्के परत निधी गेला. हे तुमचं कर्तृत्व. आणि मला आश्चर्य वाटतं, एवढा निष्क्रिय खासदार झाल्यानंतर, आपला शो फ्लॉप गेल्यानंतर पुन्हा या ठिकाणी लोकांसमोर यायचं धाडस कसं काय याचं होतं. मी शिवाजीराव आढळराव साहेबांना पाहिलेलं आहे, एक तुमच्यातला माझ्यातला सर्वसामान्य माणूस स्वतःच्या कर्तृत्वाने एक उद्योग क्षेत्रात स्वतःचं नाव उभं केलं.
परंतु स्वतःचा उद्योग करत असताना माझ्या मातीशी माझी नाल जोडलेली आहे. मला या मातीनं जन्म दिला, या मातीचं पांग फेडायचं त्या भूमिकेतनं वीस वर्षापूर्वी त्यांनी निर्धार केला आणि पूर्णपणे इथल्या जनतेसाठी झोकून दिलं. पंधरा वर्ष प्रामाणिकपणे तुमच्यासाठी शिवाजीरावांनी काम केलं, हे जनता आता त्या ठिकाणी बोलून दाखवते. त्यामुळे शिवाजीराव चिंता करायचं कारण नाही, चित्र स्पष्ट आहे. आपली पंधरा वर्षाची कारकीर्द इथल्या जनतेला माहीत आणि पाच वर्षाचं ढोंग, नावातच कोल्हे आहे, त्याच्यामुळे कोल्हा काय लबाडच असतो, बरोबर आहे ना? आणि ते ढोंग यातला फरक जनतेला नीट कळतो. शिवाजीराव रेकॉर्ड ब्रेक मतदानाने आपण शिरूर लोकसभेतनं निवडून येणार आहात. बरं, तुम्हाला का मतदान करायचं लोकांनी? तुम्ही कशासाठी मतदान मागताय, कशासाठी उभे आहात? बरं, तुम्ही उभे आहात, उद्या शिवाजीरावांनी या ठिकाणी ज्या प्रकल्पांचा उल्लेख केला, हजारो कोटीचा निधी लागणार आहे आणि तुम्ही खासदार झालात, करणार काय? निधी कुठनं आणणार? एक तर गोष्ट खरी, या देशातील जनतेनं ठरवलंय की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असणार, भाजप आणि महायुतीचं सरकार या देशामध्ये पुन्हा येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मग देशात आमच्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार, राज्यात शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादांच्या नेतृत्वाखाली राज्यातलं आमचं सरकार, तुम्ही करणार काय? मग जर आपल्याला निधी हवा असेल, केंद्र सरकारच्या माध्यमातून करोडोचा निधी या ठिकाणी आपल्या अप-, अपूर्ण प्रकल्पांना पूर्ण करण्यासाठी हवा असेल, राज्य सरकारचा आपल्याला पाठबळ हवा असेल, तर आपल्याला शिवाजीरावांशिवाय पर्याय नाही. आपल्या विकासासाठी त्यांना आशीर्वाद आपल्याला या ठिकाणी द्यावाच लागेल. तर आणि तर राहिलेला विकास आपण गतीनं त्या ठिकाणी पुढे नेऊ शकू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.